सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
व्यासपीठावर उपस्थित आजची सत्कार मूर्ती, आपल्या सगळ्यांचे आणि संगमनेरकरांचा एक वेगळा अभिमान वाढवणारे रघुभाऊ, माननीय नामदार साहेब, आमदार साहेब, आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व श्रोतेवर्ग. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही अशी म्हण आपण कायम ऐकतो आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रघुभाऊ आहेत. जो खडतर प्रवास रघुभाऊंनी केला आतापर्यंत आणि ज्यामुळे हा पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे, त्याला हे फिट म्हण आहे अगदी की टाकीचे घाव सोसल्याशिवाय ते देवपण मिळत नाही. हा पुरस्कार सहजासहजी मिळत नाही. हा पुरस्कार म्हणजे जसं सत्यजित भाऊंनी सांगितलं की दादांनी सांगितलं की सगळ्याच कलाकारांचा हा सन्मान आहे, सगळ्यांचा सत्कार आहे, संगमनेरकरांचा सत्कार आहे आणि लोककलेचा सत्कार आहे. संतोष खेडलेकर यांनी खूप छान पुस्तक लिहिलं आहे रघुभाऊंवर. तसं संतोषने माझ्यावर एक पुस्तक लिहिलं आहे, तेवढाच एक आनंदाचा हा धागा म्हणायला हरकत नाही. परंतु असे टाकीचे घाव सोसण्याची ताकदही पाहिजे पुढे जाण्यासाठी, ती नक्की नाही आहे. लहानपणी आम्हाला कायम एक आकर्षण असायचं जादूगार रघुवीरचं. इथे त्यांचे प्रयोग पाहिले होते, त्यांच्याकडे आम्ही जादूचे प्रयोगही शिकायला जायचो. पण आज या लोककलेचा जादूगार आणि त्याला हा मिळालेला सन्मान हा निश्चित आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाचा आहे. मी अनंत फंदी प्रतिष्ठान, संगमनेर मर्चंट्स बँक, मालपाणी उद्योग समूह सगळ्यांच्या वतीने रघुभाऊंना वंदन करतो, अभिनंदन करतो, सॅल्यूट करतो. धन्यवाद.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.